कारला धडकून दुचाकीवरील तिघे गंभीर जखमी झाले. हा अपघात 13 एप्रिल रोजी 7:15 वाजता प्रशांत हॉटेलसमोर माधवनगर रोड, सांगली येथे झाला. या प्रकरणी धनंजय दत्तात्रय कवडे, वय 47, राहणार आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा, तालुका खानापूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अलंकार अंबादास गेजगे, वय 19, राहणार घाडगे हॉस्पिटलजवळ, सांगली, सूरज युवराज हत्तेकाट, वय 17, राहणार घाडगे हॉस्पिटलसमोर, सांगली आणि आदित्य संजय सातपुते, राहणार टिंबर एरिया यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. संशयित अलंकार गेजगे याने त्याच्या ताब्यातील MH 10 EH 6965 ही मोटरसायकल भरधाव वेगाने चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून आणि वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून फिर्यादींची MH 14 CK 2040 या कारला जोराची धडक दिली. या अपघातात कारचे 30 हजारांचे नुकसान करून स्वतः पडून जखमी झाला आहे आणि त्याच्या मागे बसलेले सूरज हत्तेकर आणि आदित्य सातपुते हे दोघेही जखमी झाले आहेत. म्हणून फिर्यादींनी संजयनगर पोलीस ठाण्यात अलंकार गेजगे, सूरज हत्तेकाट आणि आदित्य सातपुते यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे.